मला मुलं नाही आहे, नवरा नाही आहे, मी एकटीच राहते. दिवसातनं मी 2 कॅरेट विकले तर मला 200 रुपये भेटतात. ज्याला कोणाचा आधार नाही त्यांनी त्याचा आधार द्यावावे. आम्हाला लाडकी बहिणीचे सुद्धा पैसे मिळत नाही आहे. मी मदत केली पाहिजे. मला एखादं घर पाहिजे. मला कोणी नाही, कोणाचा आसरा नाही आहे. नव्हते.
तुमच्या हक्काचा उमेदवार कोण आहे की बाबा?
आमचा प्रमोद अण्णा निमन.
का प्रमोद अण्णा?
निमन, हा, आम्हाला तोच पाहिजे आणि तोच इथला गावकरी आहे.
काय तिने असं काय कामं केली त्यांनी?
खूप केली कामं. जेव्हा मी बोलवलं त्यांना माझ्या हक्कावर उभे राहिलेले. जेव्हा मी त्यांना आवाज दिला, माझ्या आवाजावर त्यांनी नेहमी माझ्या पाठीशी उभे राहिलेले. मी जे मागल ते माझ्यासाठी त्यांनी केलेले. मला हं?
भाड्याचं घर आहे. भाड्याचं घर आहे.
भाड्याचं घर आहे.
सगळं स्वतः एकटंच करायचं? कोणच नाही का?
सगळं एकटं. कोणच नाही.
एकटी महिला?
एकटीच आहे. म्हणून मला सरकारला एवढंच सांगणं आहे की ज्याला गरज आहे त्याला तुम्ही लाडकी बहिणीचे पैसे द्यावा. ज्याला घराची गरज आहे त्यांना तुम्ही घर बांधून द्या. जर नसेल जागा तर तुमची थोडी जागा दिली तर काय फरक पडणार आहे तुम्हाला? ही माझी विनंती. ज्याला घर आहे, दार आहे, शेती आहे, पोती आहे, त्यांना तुम्ही लाडकी बहिणीचे पैसे देता, घरं बांधायला पैसे देता. आम्हाला तर काहीच नाही, कसलाच आधार नाही. मग आम्हाला तुम्ही मदत केली पाहिजे.